मग भावा, पुण्यात येतोय कोर्स करायला, बी सी ए झालं तुझं, बी सी एस झालं आहे, बी टेक झालं आहे, बी कॉम झालं आहे, तुला आय टीमध्ये यायचं आहे आणि कोर्स करण्यासाठी तू पुण्यासारख्या ठिकाणी येतो आहे. तुझ्यासाठी हा व्हिडिओ आहे. रात्रीचे अकरा वाजले असेल आणि तू या व्हिडिओला बघतोय, बरोबर आहे. लक्षात ठेव, काही गोष्टी सांगणार आहे, एक्सपिरियन्स जो मला आला आहे त्या गोष्टी इथं शेअर करतोय. पुण्यात जर कोर्ससाठी तू आला असशील तर लक्षात ठेव, ज्या क्लासमध्ये तू लाईक ॲडमिशन घेणार आहे, इन्स्टिट्यूटला ॲडमिशन घेणार आहे, बाई एक नाही, दोन नाही, दहा वेळा व्हेरीफाय कर, दहा वेळा व्हेरीफाय कर. का सांगतोय? खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉड चालू आहे, खूप मोठ्या प्रमाणात. दुसरी गोष्ट, पुण्यात आला आहे तर भाई मिडल क्लास फॅमिलीमधून प्रत्येकजण येतो आहे, पुअर फॅमिलीमधून. तर भाई स्वतःच्या लाईक कुटुंबाची जाणीव ठेव, पैशाची जाणीव ठेव आणि मगच लाईक डिसिजन, स्टार्टिंगला डिसिजन घे. कारण असे खूप सारे स्टुडंट बघितले आहेत मी जे लाईक भाई त्यांचं पूर्ण जिंदगी बरबाद झाले वेगळ्या वळणाला जाऊन. लाईक म्हणजे आपण म्हणतो ना की चांगली संगत वाईट संगत, वाईट संगतीत जाऊन, वाईट मुलांच्या संगतीमध्ये जाऊन मित्र बनवून बाई पूर्ण जिंदगी बरबाद झाली. आयुष्य लाईक पुढं काही नाहीच ना, करिअरच नाही आहे, मग कसं आहे पुढं, अवघड आहे, येते लक्षात. त्याच्यामुळे सुरुवातीलाच लाईक शपथ घेऊन ये बाई, मी पुण्यात जाणार, मला वाईट संगत नाही लागली पाहिजे, मी वाईट संगतीत नाही जाणार, मी चांगले मित्र बनवणार आणि अभ्यासाकडे लक्ष देणार. हे मात्र सगळ्यात अगोदर तुला स्वतःशी गाठ बांधून घे. येतोय ना पुण्यात, ये. पण एक सांगू, सगळे पैशाच्या मागं लागलेत इथं. लाईक गावासारखं नाही आहे बाई, गाव गाव आहे, गाव गाव आहे. खूप चांगली लोकं आहेत, जीवाभावाची लोकं आहेत, जवळची लोकं आहेत. इथं आल्यानंतर विश्वास कुठल्याही व्यक्तीवर ठेवू नको, कुठल्याही, कितीही जवळचा असेल विश्वास ठेवू नको, कारण तुझा विश्वासघात होणार म्हणजे होणार. त्यामुळे भाई तू एकटा आहे, तुला एकट्याला पुढं जायचं, एकट्याला सगळी जी लढाई आहे ना ती लढायची. इकडे येतोय कारण इकडं मार्केट आहे, कंपन्या आहेत, पैसा आहे. आणि पैसा आहे तर लाईक लाईफ आहे, राईट. पैशाशिवाय लाईक जगू शकतो आपण, बट भाई पोटाला पाहिजे तेवढा तरी पैसा कमवायचा आहे आईवडिलांसाठी, राईट. स्वप्न पूर्ण करायचे आहेत आपल्याला, म्हणून तो पैसा कमवण्यासाठी आपण पुण्यात येतो. हे लक्षात ठेव आणि मगच पाऊल टाक बाई पुण्यात. नाहीतर नाही आलं तरी चालेल, गावाकडे शेती बघ, एखादा बिझनेस बघ. जर येतोय ना, ह्या गोष्टी लक्षात ठेवून ये. ओके, विश्वास कोणावरही ठेवायचा नाही. पुण्यात आल्यानंतर आता तू रूम बघशील, रेंटने रूम बघशील, मेस लावशील, सगळ्या गोष्टी कर, पण रूममेट तुझे खूप चांगले पाहिजेत, हे लक्षात घे. वेळ लागू दे, पण रूममेट मात्र तुझे एक नंबर पाहिजे पाहिजे, तुझे लाईक जीवाभावाचे पाहिजे. कारण रूममेटवर तुझं पूर्ण करिअर डिपेंड आहे, कशा प्रकारे तुझी ग्रोथ होईल हे पण बघ. ह्या गोष्टी तुम्हाला लाईक कोणी सांगणार नाही, लक्षात घ्या. इथं तुमचा स्वतःचा जवळचा जीवाभावाचा माणूस म्हणून तुम्ही मला समजू शकता, भाऊ म्हणून तुम्हाला सांगतोय. या गोष्टी तुम्हाला कोणी सांगणार नाही, काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. पहिल्या वेळेस पुण्यात येत आहे ना, मी सुद्धा आलो होतो, बाई हँग झालो होतो, काय करायचं कुठं जायचं काहीच माहीत नाही. पुण्यात आल्यानंतर तुम्हाला रिक्षावाले वगैरे खूप फसवतील. इथल्या इथं जवळच जायचं असेल एक किलोमीटरवर शंभर रुपये भाडं घेतील तुमच्याकडून. शंभर रुपये. किती? शंभर रुपये. जायचं कुठं होतं? एक किलोमीटर, एक दहा पावलावरचं अंतर होतं हडपसर ते मगरपट्टा. शंभर रुपये घेतील तुमच्याकडून, चार्ज करतील. सावध राहा त्याच्यापासून, विचारा, गायडन्स पाहिजे असेल मला स्वतःला कनेक्ट करा. कारण पुण्यात लाईक म्हणलं की नाही, हर कोई पैसे का वाली है भाई. प्रत्येकजण पैशाच्या मागं लागला, इवन मी सुद्धा. लक्षात, मी म्हणजे असं नाही की मी पैशाच्या मागं नाही, एव्हरी वन. ओके. त्यात बाई दिल आपण म्हणू शकतो ना, दुनियादारीची माणसं पण आहेत, ओके, माणुसकी पण आहे, ओके, पण पैसा मात्र प्रत्येकजण इथे येऊन कमवतोय, प्रत्येकजण. त्यामुळे तू पण त्याच्यासाठीच आला आहे, हे डोक्यात ठेव. आणि जे टार्गेट घेऊन आलाय त्या टार्गेटकडेच लक्ष दे, दुसरीकडे लक्ष देऊ नको. तुझं टार्गेट काय आहे बाई? मला कोर्समध्ये चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे, स्किल घ्यायचे आहेत आणि जॉब घ्यायचा आय टीमध्ये. हे तुझं टार्गेट आहे, हेच टार्गेट सेट कर. सहा महिन्याचा वेळ आहे, सहा महिन्याचं युटिलायझेशन चांगल्या प्रकारे कर. एक मिनिट वाया घालू नको. फिरायलाच गेलो, पार्टीलाच गेलो, इकडंच गेलो, असल्या गोष्टीचा हा वेळ नाही आहे. ऑलरेडी ग्रॅज्युएशन संपलं आहे, टाईम खूप कमी आहे. घरचे परत तुला माहीत नसेल तर सांगतो, कोर्स झाल्यानंतर घरचे तुला लगेच म्हणणार आहेत काय झालं जॉबचं, लागला की नाही जॉब. आणि मार्केट कंडिशन तर खूप टफ आहे. जॉब त्यांना भेटतात ज्यांच्याकडे खरं स्किल आहे, खरं नॉलेज आहे. नाहीतर स्किल नाही, नॉलेज नाही, उगं लावला कोर्स लावला म्हणून मित्राच्या नादाने ह्यानं सांगितलं त्यानं सांगितलं एवढं पॅकेज लावला कोर्स, अभ्यासाच्या नावानं बोंबाबोंब, हे चालणार नाही, लक्षात घे. कारण घरचे तुला परत शंभर टक्के बोलायला तयार आहेत, काय झालं जॉबचं, आणि किती दिवस सांभाळणार आहेत घरचे. आता ग्रॅज्युएशन संपलं, तेवीस लागलं, तेवीस चोवीस गेलं, घरचे लगेच बोलायला तयार आहेत, क्या हुआ तेरे जॉब का, पुढं करिअरचं कसं आहे. हे लक्षात ठेव. या गोष्टी लाईक वाटत असतील मी घाबरवत असेल किंवा या गोष्टी लाईक सांगायला नाही पाहिजे, पण रियालिटी प्रत्येकाला खटकते, प्रत्येकाला खटकते रियालिटी. खरं ऐकू वाटत नाही, खरं जेवढं खोटं असेल, जेवढा दिखावा असेल तेवढं ऐकू वाटतंय, वाटते की नाही. Let suppose मी तर चांगले कपडे घातले, मागं मस्तपैकी सेटअप केला, भारी वाटतंय, पण दिखावा वेगळा असतो, रियालिटी मागं वेगळी असते, हे माहीत आहे. रियालिटी लोकांना आवडत नाही. मग मी दिखावा दाखवायचा का नाही? भाई मराठी माणूस हेल्प करतोय तुमची, तुम्ही पण आपल्या चॅनलला सपोर्ट केल्याशिवाय जाऊ नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला आत्ताच आणि लाईक करा व्हिडिओला, कारण आणखीन काही गोष्टी सांगायच्या आहेत मला पुण्यात आल्यानंतर. आता बघ, तू रूम केली, रेंट केलं, रेंटवरती लाईक रूम केली, मित्रासोबत राहतोय, मेस लावली खाण्यासाठी, भाई जेवणसुद्धा चांगलं बघ, कारण जेवण आहे तर मेंदू चालेल. चांगलं जेवण बघ, चांगली मेस बघ, नाहीतर मिक्सिंग तर लईच ठिकाणी आहे, त्यामुळे चांगलं जेवण बघूनच मेस लाव. ओके, हे सुद्धा सांगतो. पुढली गोष्ट, आता इन्स्टिट्यूट कुठल्या क्लासला ॲडमिशन घेतो ते लई महत्त्वाचं आहे बाई.
कारण तुला शिकवणारं कोण आहे, तुझा क्लास कसा आहे, तुझं इन्स्टिट्यूट कसं आहे, याच्यावर तुझं फ्युचर आहे. ओके, ते जॉब देणारं असू दे किंवा न न देणारं असू दे, मोस्ट तर बाई जॉब देतच नाही आहेत. फक्त चांगलं नॉलेज भेटलं तरी तुला जॉब भेटतोय, लक्षात ठेव. मग चांगलं नॉलेज तुला कुठं भेटेल याची चौकशी कर. इवन जर तुला चौकशीतून भेटत नसेल, माझ्याशी कनेक्ट कर, मी सांगतो तुला. कारण लई लई फ्रॉड झाला आहे. ही लई भाषा आपली इकडली आहे धाराशिवची. लई फ्रॉड झाला आहे पोरांसोबत. पंच्याहत्तर पंच्याहत्तर हजारला बुडलेत पोरं. त्यामुळं एवढे कष्टाचे पैसे देतोय ना, तर थोडंसं लाईक विचार करून जायला काय हरकत नाही. दहा जणांना हा व्हिडिओ आत्ता लगेच पाठवू, कारण त्यांना पण कळू दे बाई पुण्यात चाललो आहे मी, हैदराबादला चाललो आहे मी, बँगलोरला चाललो आहे मी कोर्स करायला. पण परिस्थिती काय आहे, रियालिटी काय तिथली, कॉम्पिटिशन खूप टफ आहे. कुठलंही क्षेत्र असू दे, कुठलंही, not only I T. टिकतो तोच जो लढतो. हे रात्रीचं मोटिवेशन आहे अकरा वाजायचं, येते लक्षात. त्यामुळे या मोटिवेशनला पॉझिटिव्हली घ्या सगळे, तू पण घे. ओके, आणि पुण्यात आल्यानंतर बाई टार्गेटवर फोकस कर, दुसऱ्या सगळ्या गोष्टीला इग्नोर कर, त्याग कर त्याचा. मित्र दोस्त सगळे येणार आहेत पुढं, सगळे तुझ्या मागं लागतील एकदा सक्सेस झाला की, राईट. त्यामुळं सक्सेसच्या मागं जा. ॲटोमॅटिक जे तुझे तुला नाकारणारे, हो म्हणणारे सगळे तुझ्या मागं येणार आहेत. फक्त तू लाईक त्या गोष्टीची वाट बघ, सक्सेस मला कधी भेटेल. ठीक आहे, जास्त नाही बोलणार मी, जास्त टाईम नाही घेणार. पुण्यात आल्यानंतर या गोष्टीचं भान ठेव. कन्सल्टन्सीवाले हे वाले खूप भय भयानक डेंजर वास्तव चालू आहे. ठीक आहे, थोडंसं सांभाळून राहावा. आणि आप तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब होऊन जाऊ द्या यार. ओके, मी भेटतो तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.